नमस्कार, मी संगीता बापट, रत्नागिरी. संगीत विषयामध्ये मी एम ए आणि अलंकार केलं आहे. घरी गाण्याचे क्लासेस घेते. तसंच संगीत ऐश्वर्यवती, संगीत सूरसंजीवनी, संगीत सुवर्णतुला या नाटकांमधून कामही केले. संगीत सूरसंजीवनीसाठी राज्य नाट्य स्पर्धेचं प्रमाणपत्र मला मिळालं आहे. तसंच रत्नागिरीमध्ये अन्नपूर्णा फूड्स या नावाने केटरिंग व्यवसायही आहे. आत्ता आपल्यासमोर मी गुरु एक जगी त्राता हे गीत सादर करते. आ आ सुखाच्या क्षणात व्यथांच्या घणात उभा पाठीशी एक अदृश्य हात, गुरु एक जगी त्राता, गुरु एक जगी त्राता, गुरु एक जगी त्राता. गुरु दया सिंधु गुरु दीनबंधु गुरु दया सिंधु गुरु दीनबंधु गुरु जननी जन्मदाता, गुरु एक जगी त्राता, गुरु एक जगी त्राता. घनतमात जणू दीप चेतवी, घनतमात जणू दीप चेतवी, तन मनात चैतन्य जागवी, कण कणात जणू प्राण डोलवी, कण कणात जणू प्राण डोलवी. जे अरूप त्या देई रूप हा, जे अरूप त्या देई रूप, करी मूर्त तो अमूर्ता, गुरु एक जगी त्राता, गुरु एक जगी त्राता. गुरु समान कुणी नाही सोयरा, गुरु समान कुणी नाही सोयरा, गुरु विण नाही थारा, गुरु निदान गुरु मोक्ष आसरा. देव दैव लाभे सदैव हा, देव दैव लाभे सदैव, गुरुचरण लाभ होता, गुरु एक जगी त्राता, गुरु एक जगी त्राता. गुरुदया सिंधु गुरु दीनबंधु गुरु दया सिंधु गुरु दीनबंधु गुरु जननी जन्मदाता गुरु एक जगी त्राता.